मुंबईमध्ये पाण्याच्या बाटल्यांचा व्यवसाय करणाऱ्या आणि बार्शीचा रहिवासी असलेल्या व्यापाऱ्याची 12 लाखांची फसवणूक केल्याची घटना घडली. नागोबाची वाडी, तालुका बार्शी येथील नातेवाईकाच्याच माध्यमातून एकाने आपण पोकलेन मशीनचा व्यवसाय भागीदारीमध्ये करू असे आमिष दाखवून फसवणूक केल्याप्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यात एका विरोधात गुन्हा दाखल झालाय. अश्विन कुमार श्रीधर भिल्ल, राहणार सुभाषनगर असे संशयित आरोपीचे नाव आहे. विठ्ठल दामोदर आहेर, राहणार आझादनगर, LBS मार्ग, साईबाबा मंदिर, घाटकोपर वेस्ट, मुंबई यांनी फिर्याद दाखल केली आहे. ही घटना 2020 ते 2023 दरम्यान घडली. नागोबाची वाडी येथील साडूचा मुलगा आकाश बारंगुळे यांनी अश्विन कुमार भिल्ल याची ओळख जगदाळे मामा हॉस्पिटल कॅन्टीनमध्ये करून दिली. पोकलेनची कामे कमिशनरवर करून देतात, विश्वासू आहे, माझ्या विहिरीचे काम केले आहे, तुमची इच्छा असेल तर करा असे आकाश बारंगुळेने सांगितले. त्यानंतर भिल्ल याचा संपर्क वाढला. भागीदारीत पोकलेन मशीन खरेदी करण्याचे व किमान रक्कम 12 लाख रुपये दोघात देण्याचे ठरले, पण त्याच्याकडे काहीच पैसे नाही असे भिल्लने सांगितले. त्यानुसार विठ्ठल आहेर यांनी समर्थ सहकारी बँक सोलापूर येथे RTGS करून 5,55,000 रुपये पाठवले. पत्नी आकाश बारंगुळे, विक्रांत यादव, राजेंद्र बारंगुळे यांच्या समवेत सोने तारण उसने पैसे घेऊन 6 लाख रुपये रोख दिले. पलोड एंटरप्राइजेस बुलढाणा येथे मशीन खरेदीसाठी RTGS केल्याचे भिल्ल यांनी सांगितले. 3 महिने वाट पाहावी लागेल असे सांगत त्याने 6 महिने गेले तरी काही सांगितले नाही. शेवटी आहेर त्याच्या घरी गेले असता मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे समृद्धी मार्गावर भाडेतत्वावर मशीन असल्याचे सांगितले. त्यावेळी खासगी वाहन करून तेथे गेले असता मशीन दिसून आली नाही. तेथे त्याने नागपूर येथे मशीन असल्याचे सांगितले. भिल्ल यास बार्शीत आल्यानंतर आमचे पैसे परत दे म्हटले असता त्याने 2 महिन्यात देतो असे सांगून 5 धनादेश दिले. भावाचा एक दिला, पण 3,80,000 रुपयांचा धनादेश रक्कम नसल्याने बँकेतून परत आला. त्यामुळे आपली फसवणूक झाली असे फिर्यादीत म्हटले आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप झालटे करीत आहेत.